हरि ओम. सर्व श्रोत्यांना सप्रेम नमस्कार. आजचा आपला विषय आहे श्रीमद भगवद्गीता. भगवद्गीता तत्वज्ञान, अध्यात्म हे आपल्या सनातन भारतीय संस्कृतीचं महत्त्वाचं अंग आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा घटक आहे. 4 वेद, 108 उपनिषद, ब्रह्मसूत्र, 18 पुराण, रामायण, महाभारत हे सगळं आपलं सनातन तत्वज्ञान वाङ्मय आहे. ते सगळंच्या सगळं किमान वाचणंसुद्धा आपल्याला ह्या जन्मात शक्य नाही, कारण आपल्या बौद्धिक आणि शारीरिक मर्यादा आपल्याला तसं करू देणार नाहीत. फार कठीण, गुंतागुंतीचं आणि क्लिष्ट असं आपल्याला हे वाटू शकतं, पण आपल्या तत्त्वज्ञानाचा, उपनिषदांचा साररूप असलेला असा एक ग्रंथ आहे आणि तो म्हणजे श्रीमद भगवद्गीता. तो मात्र आपण वाचू शकतो. खरं तर याच्या नावात सांगितल्याप्रमाणे तो गायला हवा, कारण भगवद्गीता हे गाता येणारं काव्यच आहे. आणि गीत गाणं ऐकायला, गायला कुणाला आवडत नाही हो. मला तर असं वाटतं भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा ते गायलंच असेल आणि अर्जुनानं तन्मयतेनं ऐकलं असेल. भगवद्गीता ही आपल्यासारख्या सामान्य माणसासाठीच निर्माण झाली आहे. आपल्या रोजच्या जगण्यात येणाऱ्या समस्या सोडवणं आणि त्यासाठी लागणारं मार्गदर्शन, मदत करणारं तत्त्वज्ञान, उपदेश, सल्ला हा गीतेमध्ये आहे. वाचायला ऐकायला लागलो की हळूहळू समजायलाही लागतं. हां, पण स्वतः त्यासाठी अनुभव घेणं हाच खात्रीचा उपाय आहे. भगवद्गीतेच्या 18 अध्यायांमध्ये 700 श्लोक आहेत. हे सगळं एकदम एका दिवसात रोजच्या रोज वाचणं हे तर शक्य नाही. मग अशा वेळी संक्षिप्त रूप म्हणून 7 श्लोकांनी सुरुवात करून आपण रोज हे 7 श्लोक म्हणू शकतो. आणि म्हणूनच आज आपण जी गीता पाहणार आहोत तिचं नाव आहे सप्तश्लोकी गीता.
भगवद्गीतेच्या विविध अध्यायांमधले निवडक असे 7 श्लोक यामध्ये आहेत. सुरुवातीला आपण एक एक श्लोक वाचूया बरं का, आणि त्याचा अर्थ बघूया आणि त्यानंतर आपण ते 7 श्लोक सलग गाऊया. श्लोक क्रमांक 1 हा 8व्या अध्यायातील 13वा श्लोक आहे. ओमित्येकाक्षरं ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् यः प्रयाति त्यजन् देहं स याति परमां गतिम्. अर्थात ओम ह्या एकाक्षरी ब्रह्माच्या नावाचा उच्चार करीत व ओंकाराचा अर्थस्वरूप असा जो मी श्रीकृष्ण त्याचं स्मरण करीत जो मनुष्य प्राणत्याग करील तो परमगतीला प्राप्त होईल, म्हणजे त्याला मोक्ष प्राप्त होईल. श्लोक क्रमांक 2 11व्या अध्यायातील 36वा श्लोक आहे. स्थाने हृषीकेश तव प्रकीर्त्या जगत् प्ररुष्यत्य नुरज्यते च रक्षांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसंघाः. अर्थात हे ऋषिकेश, तुझ्या गुणांच्या संकीर्तनामुळेच हे जग प्रसन्न व प्रेममय होत आहे. तसेच सर्व राक्षसगण, दुर्जन लोक तुझ्या भीतीनं पळून जात आहेत. सर्व साधूजन, सज्जन लोक तुझ्यापुढे नम्र होऊन तुला प्रणाम करीत आहेत. हे उचितच आहे. श्लोक क्रमांक 3 हा 13व्या अध्यायामधील 14वा श्लोक आहे. सर्वतः पाणिपादं तत् सर्वतो क्षिशिरोमुखं सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति. अर्थात हे ब्रह्म म्हणजे सर्व बाजूंनी हात, पाय, कान, डोळे, शिरमुख इत्यादी अवयवांना अंतर्बाह्य व्यापून राहते आणि तरीही शिल्लक उरते, असं हे ब्रह्मतत्वच आहे. श्लोक क्रमांक 4 हा 8व्या अध्यायातील 9वा श्लोक आहे. कविं पुराणम अनुशासितारम अणोरणीयां समनुस्मरेद्यः सर्वस्य धातारमचिन्त्यरूपम् आदित्यवर्णं तमसः परस्तात्. अर्थात जो सर्व जाणणारा, सर्वात प्राचीन, जगताचं नियमन करणारा, सूक्ष्मापेक्षाही सूक्ष्म, सर्व प्राण्यांना कर्मानुसार फल देणारा आहे, ज्याच्या रूपाचं चिंतनही अशक्य आहे, सूर्यासमान प्रकाशमान वर्णपटलाचा असून जो पूर्ण ज्ञानी आहे, अशा परमात्म्याचं जो नित्य स्मरण करतो तो त्याच्याच परमपुरुषत्वाला प्राप्त होतो. श्लोक क्रमांक 5 हा 15व्या अध्यायातील पहिला श्लोक आहे. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. अर्थात आपल्याला परिचित असणारा वृक्ष म्हणजे खाली मूळ व वर शाखा असणारा, परंतु काळापेक्षाही सूक्ष्म आणि या विश्वाला कारणीभूत असणारा, नित्य व सर्वांपेक्षा महान असल्यामुळं ह्या ब्रह्मरूपी अविनाशी अश्वत्थ वृक्षाचं मूळ वरील बाजूला असून खाली अहंकार, तन्मात्रा इत्यादी शाखा आहेत असं म्हटलं जातं. ऋग्वेद, यजुर्वेद व सामवेद हे त्या वृक्षाची पानं आहेत. या संसार वृक्षाचं हे रूप ज्याला समजतं त्यालाच वेदांचा अर्थही समजला आहे असं म्हणायला हरकत नाही. श्लोक क्रमांक 6 हाही 15व्या अध्यायातील 15वा श्लोक आहे. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनञ्च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृत् वेदविदेव चाहम्. अर्थात मी सर्व प्राणीमात्रांचा आत्मा असून त्यांच्या अंतःकरणात नेहमी प्रविष्ट असतो. त्यांची स्मृती, ज्ञान यांचा कर्ता, शास्ता मीच असून त्या दोन्ही गोष्टींचा लोपकर्ताही मीच आहे. मनुष्यांना वेदाभ्यासानं मला जाणून घेता येत असलं तरी वेदांताचा कर्ता आणि वेदार्थ जाणणाराही मीच आहे. श्लोक क्रमांक 7 हा 18व्या अध्यायातील 65वा श्लोक आहे. मन्मना भव मद्भक्तो मद्याजीमान् नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैवम् आत्मानं मत्परायणः. अर्थात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, तू फक्त माझ्यावरच श्रद्धा ठेव, माझाच भक्त हो, माझीच पूजा करीत जा, मलाच नमस्कार कर. अशा प्रकारे सदैव माझ्या ठिकाणी चित्त लावून मतपरायण झालास म्हणजे तुला माझी प्राप्ती होईल. आता आपण हे सर्व श्लोक एकत्र गाऊया. ओमित्येकाक्षरं ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् यः प्रयाति त्यजन् देहं स याति परमां गतिम्. स्थाने हृषीकेश तव प्रकीर्त्या जगत्प्ररुष्यत्यनुरज्यते च. रक्षांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसङ्घाः. सर्वतः पाणिपादं तत् सर्वतोक्षिशिरोमुखं सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति. कविं पुराणाम् अनुशासितारम् अणोरणीयां समनुस्मरेद्यः. सर्वस्य धातारमचिन्त्यरूपम् आदित्यवर्णं तमसः परस्तात्. ऊर्ध्वमूलमधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनं च. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद् वेदविदेव चाहम्. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु. मामे वैश्यसि युक्त्वैवम् आत्मानं मत्परायणः.
इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे सप्तश्लोकगीता संपूर्णा. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरये नमः. हरये नमः. हरये नमः. आपला हा पारंपरिक ठेवा, वारसा जतन करण्यासाठी, स्तोत्र संपदा वाढवण्यासाठी सबस्क्राईब रूपी आपलं प्रोत्साहन आम्हाला मिळत राहो ही सर्वांना विनम्र विनंती. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.